झालेलं नाही. आता हे धरण का बंद आहे याचा कधी शासनाने विचार केलाय का?
पाचगणीच्या पायथ्याला जावळी तालुक्यात सन 1997 मध्ये युती शासनाने महू हातगेघर धरणाच्या कामाचा नारळ फोडला. अवघं 1.36 TMC क्षमतेचं हे धरण 28 वर्ष झाले तरी अपूर्णच आहे. 63 कोटींचं काम 700 कोटींवर गेलं. लिम्का बुकमध्येही ज्याची नोंद घेतली जाणार नाही अशा या धरणामध्ये आता प्रकल्पग्रस्तांना अद्यापही न्याय मिळाला नाही. म्हणून निदान शेतीला ना पाणी नाही, मग उपजीविकेसाठी धरणाच्या पाणीसाठ्यात जलपर्यटन करण्यास परवानगी द्यावी या मागणीसाठी धरणाच्या भिंतीवरच आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येत्या 27 फेब्रुवारीला याच धरणाच्या पाण्यात जलसमाधी घेणार असल्याचा निर्वाणीचा इशारा दिला आहे. अशा या 28 वर्षापासून रखडलेल्या धरणाच्या प्रकल्पग्रस्तांच्या व्यथा आजही टाहो फोडत आहेत.
मी श्रीपती गणपती रांजणे, राहणार दापोली. एक महू हातगेघर धरणातला एक धरणग्रस्त आहे. तर गेल्या 98 पासून बहुतेक हे बघतो मी धरणाचं धरण पूर्ण अजून 28-30 वर्ष काय झालेलं नाही आणि जे झाले आता बरंचसं पाणी जवळजवळ 90% आता साचलेलं आहे, पण तरीसुद्धा अजूनसुद्धा 100% पुनर्वसन झालेलं नाही. आता हे धरण का बंद आहे याचा कधी शासनाने विचार केला आहे का? की ह्या धरणाचं कोट्यांनी लाखांना असं वाढत गेलं, सगळं महागाईनं वाढलं. आज 60-65 कोटीचं धरण आज 600-700 कोटीपर्यंत गेलं. हे जर ज्या त्या वेळेला पुनर्वसन झालं असतं तर फार शेतकऱ्यांचा फायदा झाला असता, शासनाचा फायदा झाला असता.
एकंदरीत तुम्ही 45 वर्षाचा असताना आता तुमचं 75 वय आहे. हा सगळा 28-30 वर्षाचा प्रवास आहे. अनेक धरणग्रस्तांचे नेते आले, उठले, बसले, अनेक अधिकारी गेले, आले आले. हे सगळं एकंदरीत तुमचा हा 27-28 वर्षाचा जो प्रवास आहे, हा प्रवासाकडे आता तुम्ही आता म्हणला की यावेळी धरण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला मोक्ष मिळेल. हा प्रवास पूर्ण होत असतानाच तुम्ही याच्याकडे आता कसं बघता?
आता ह्याच्याकडे आतापर्यंत जसं आम्ही पाहिलं की काय नाही बाबा, त्या आश्वासनाखालीच हा हे ना देऊ, हे पाणी ना येणार, हे बाकीचं काय घरं मिळणार. अरे तिथं गेल्यानंतर ते प्लॉट आम्हाला बघायला मिळत नाहीत, त्या जमिनी बघायला मिळत नाहीत आणि पाहिलं तर ते कुसळं सुद्धा उगवत नाही अशा तऱ्हेचे. तर पुढं काय होणार आहे आम्हाला भविष्य भूतकाळावरनं भविष्य दिसतंय, त्यामुळे आम्ही पॅकेजवर आलोय आता.
आता इथे सगळे धरण हा नाही, आता इथे धरणग्रस्त दिसत आहेत. अनेक मोर्चे झाले, सगळ्या मोठ्या मोठ्या वल्गना झाल्या, घोषणा झाल्या, आश्वासनं झाली, धरणग्रस्त दिसत आहेत, नेते दिसत नाहीयेत.
ती आहेच व्यथा. आता काय आहे की थोडंसं आता काय असेल हे मी नाही उघड, काही गोष्टी समजून जायच्या, तुम्ही समजून जायच्या, आम्ही समजून जायच्या, शासनातले अधिकारी बी समजून जातील, त्या सगळ्याच गोष्टी उघड बोलाव्या असं काय नाही. मग ते चला आजचं मरण होऊ द्यावं बाबा, काय आहे की चला ठीक आहे हे ना बघू. आता ते मागं आढावा मीटिंग झाली.
म्हणजे त्यांचे प्रश्न सुटलेत, तुमचे राहिलेत?
हो, बरेचशा लोकांचे राहिले.
नाही, त्यांचे सुटलेत, तुमचे राहिले.
हा त्यांचे, हा म्हणजे आता हे म्हणजे राजकीय घ्यायचं नाही तर ते सुटले ना.
हा,
आणि शासन बदलत जातं, शासन बदललं, नवा राजा नवा कायदा येतो, मग ते परत.
म्हणजे 80% लोकांचे प्रश्न सुटलेत, 20% लोकांचे प्रश्न राहिलेत.
आणि त्याबरोबर आमच्यातले 75% लोकांनी जमिनी सुद्धा विकल्या, त्याच्यावर बी शासनाचं काय लक्ष नाही, त्याच्यात ते बाबा बाकी आता त्या गोष्टी बोलत नाही, तर ते बी लोकांना संपली संपली.
म्हणजे तुमची एकी संपली, एकी संपल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
आणि त्यामुळं आता आम्ही व्यथित झालेलो आहोत आणि आता हीच याचना करतोय की आम्हाला एक पॅकेज द्या, नाही तर बाबा जमीन द्या, ही मेहरबानी करून आम्हाला यातनं सोडवा, एवढीच आता आमची इच्छा आहे. हीच मंत्री महोदयांना आमची एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे आणि विषय मिटवून टाकायचे असेल ते.
केलं आम्हाला
पण या संदर्भात पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार कधी केला होता का नाही?
नाही का कुणाकडे करायचं आम्हाला त्यातलं एवढं ज्ञान नाही ना आम्हाला ते.
नाही नाही, केलेले आहेत पोलीस, लोणंद पोलीस स्टेशनला केलेले आहेत.
पण पहिली केली ना, पहिली केलेली आहे,
अनेकांनी केलेले.
मग
पहिली केस केली होती त्या मालकावरती, ते मालकानं ते नंतर किती 17-18 वर्षानंतर सोडलं ते वावर.
तुमचं संपूर्ण नाव काय?
वसंत लक्ष्मण रांजणे.
बरं, काय अजून तुमचं काय मागणं आहे?
मी मौजे वाघाव गावचा प्रकल्पग्रस्त खातेदार रोहिदास मारुती रांजणे. माझ्या गावचं पुनर्वसन मौजे अजनूज तालुका खंडाळा येथे झालं असून आमचं गावठाण अजनूज या परिसरामध्ये वसवलेलं असून आमचे 94 खातेदार, त्यातील एक 7 खातेदारांची एक समस्या आहे की ती त्यांचं मूळ गावातलं घर पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं असून आणि शासन म्हणते की तुम्ही उठून जा इकडून, मग तिथं जाऊन घर बांधायचं कुठं? तर आमच्या गावचा जो लेआउट नकाशा आहे 2000 साली लेआउट बनवला, तिथं गाव लोक वस्तीला आहेत, पण त्या 7 लोकांनी कुठं घरं बांधायची अद्यापपर्यंत प्रशासनाला हा प्रश्न अजून सुटलेला नाही. तरी मूळ मालक त्या जागेचा ताब्यात येत नाही, तरी प्रशासनानं त्या मूळ जागेचा खाजगी वाटाघाटी करून कलेक्टरच्या लेआउटप्रमाणे लँड ॲक्विशन प्रमाणे ते खाजगी वाटाघाटी करून आम्हाला प्रकल्प असताना ते आमचे जे काही 7 लोक वंचित आहेत प्लॉट भूखंडापासून त्यांचा ते ताबा द्यावा अशी आमच्या वाघाव ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
त्या दिवशी आढावा बैठकीमध्ये तर तुमच्या गावकऱ्यांनी तर सरळ सरळ परवानगी दिली होती आणि त्या अधिकाऱ्यांच्या समोरच त्यांनी सरळ सांगितलं होतं की आता आम्ही कुठली आमचे सगळे मागण्या नाही पूर्ण झालेल्या आहेत आणि आता आम्ही कुठे आडकाठी देणार नाही असं सरळ सांगितलं होतं. आता तुम्ही म्हणताय अजूनही प्रश्न झालेले नाही.
नाही झालेल्या, कारण का लेआउटची परिस्थिती आता अशी आहे की मुळातच तो प्रशासनाकडून लेआउट चुकीचा बनलेला आहे. त्याच्यामध्ये संपादन प्रक्रिया करताना 6 हेक्टर 37 आर संपादन केलं, परंतु 6 हेक्टर 37 आर मध्ये 171 भूखंड बसत नाहीत आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते भूखंड बसवलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने तो मूळ मालक त्या भूखंडामध्ये आम्हाला येण्यास मज्जाव करत आहे. तरी शासनानं लागणारे उर्वरित क्षेत्र 11 गुंठ उर्वरित क्षेत्र कमी पडत आहे, ते चालू वाटाघाटीप्रमाणे ते ताब्यात घेऊन आमच्या प्रकल्प असताना ते भूखंड ताब्यात द्यावेत, म्हणजे आमची समस्या दूर होईल.
महाराष्ट्र शासन आता
पर्यटनाला चालना देण्याच्या आणि तरुणांना रोजगार उपलब्ध होण्याच्या घोषणा करत असते. परंतु 2005 साली आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत प्रशासनाला प्रस्ताव पाठवून आम्ही नौका व्यवहारासाठी परवानगी मागितली होती. तर त्यावेळी प्रशासनाने धरणामध्ये मुबलक पाणीसाठा निर्माण झाल्यानंतर नौका व्यवहारासाठी परवानगी देण्यात येईल अशा पद्धतीचं लेखी पत्र आम्हाला या संस्थेला या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु अद्यापही या धरणामध्ये आता सध्या जवळजवळ 80 ते 90% पाणीसाठा तयार झाला असून या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पर्यटनाला किंवा इतर कुठल्याही व्यवसायाला या ठिकाणी प्रशासनातर्फे चालना मिळत नसून येथील या स्थानिक प्रकल्पग्रस्तांचा स्थानिक भूमिपुत्रांना या ठिकाणी व्यवसायाला चालना मिळावी, पर्यटनाला चालना मिळावी, त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषण आणि एक 8 दिवसाचा कालावधी देऊन एक 27 फेब्रुवारी 2025ला जर आमच्या मागण्या तोपर्यंत मान्य नाही झाल्या, तात्काळ आम्हाला पर्यटनाला आणि नौका व्यवहारासाठी परवानगी शासनाने द्यावी, अन्यथा आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत, याची दखल प्रशासनाने घ्यावी एवढीच विनंती.
TMC Mahu धरण व हातगेघर धरण 0.26 अब्ज घनफूट असा एकूण दोन्ही धरणाचा 1.36 अब्ज घनफूट TMC पाणीसाठा या धरणात झालेला आहे. 1997ला हे काम सुरू झाले आणि 2025 आलं तरी या धरणाचं काम अद्यापही अपूर्ण झालेलं आहे. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी इम्तियाज मुजावर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. इम्तियाज, तुम्ही काय सांगाल? काल महू धरणावर आमरण उपोषण सुरू होतं आणि या आमरण उपोषणाचे आत्ताचे अपडेट्स काय आहेत?
नक्कीच अक्षदा, कालपासून धरणग्रस्तांच्या आणि प्रकल्पग्रस्तांचं पूर्णतः या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. आमरण उपोषणाचा इशारा देखील त्यांनी दिला होता. दिवसभर सर्व प्रकल्पग्रस्त आणि धरणग्रस्त त्या ठिकाणी बसले होते. दरम्यानच्या काळामध्ये पाटबंधारे विभागाचे आणि कृष्णा पाटबंधारे विभागाचे अधिकारी बर्गे, त्याचबरोबर विविध खात्यातील पोलीस यंत्रणा देखील त्या धरणाच्या आंदोलनस्थळी गेलं आणि त्या प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. लवकरात लवकर जलपर्यटन, त्याचबरोबर जे प्रकल्पग्रस्त आहेत त्या परिसरातील 2 किलोमीटरच्या असणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल असं देखील आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि पूर्ण दिवसभर सुरू असणारं आमरण उपोषण हे पाटबंधारे विभागाच्या त्या ठिकाणी सहकार्यानं, त्यांच्या आश्वासनानं त्या ठिकाणी ते आमरण उपोषण देखील धरणग्रस्तांनी त्या ठिकाणी स्थगित केलेलं आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर जिल्हाधिकारी त्याचबरोबर संबंधित विभागाच्या विभागाकडे ही बैठक लागणार आहे आणि या धरणाच्या त्या ठिकाणी जलशाखरामध्ये स्थानिक प्रकल्पग्रस्तांना बोटिंग, त्याचबरोबर बोट स्पोर्ट्स त्या ठिकाणी हा व्यवसाय देखील सुरू करण्याचं मार्ग मिळणार आहे. अक्षदा.
जावळी तालुक्यातील अत्यंत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असणारा हा प्रकल्प 1997 साली सुरू झाला. 2025 उलटले तरी हा प्रकल्प अपूर्णच आहे. प्रकल्पग्रस्तांचे आजही प्रश्न प्रलंबितच आहेत. पुनर्वसित झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापही जमीन मिळालेल्या नाहीत. त्यामुळे आता विद्यमान सरकारच्या काळात जावळी तालुक्यातील महू हातगेघर धरणाचा प्रश्न केव्हा निकाली लागणार या प्रतीक्षेत आजही हे धरणग्रस्त आहेत.